महाराष्ट्रात कंपनी उघडी ठेवायची असेल तर मराठी माणसाला नोकरी द्यावीच लागेल. गुजराती कंपनीला महाराष्ट्राबाबत आकस असेल तर गाशा गुंडाळा अशा शब्दात उद्धव ठाकरेंनी थेट इशाराच दिलाय. काही दिवसांआधी मुंबईतल्या नोकरीसाठी मराठी माणूस नको ही सुरतच्या एका एच आरची पोस्ट व्हायरल झाली होती. मुंबईतल्या नोकरीमध्ये मराठी माणूस नको या आशयाची ती जाहिरात होती आणि त्यावरूनच उद्धव ठाकरेंनी या कंपन्यांचं शटर बंद करू असा इशारा दिलाय.
की दोन दिवसापूर्वी एक मुंबईच्या वृत्तपत्रात जाहिरात आली, गुजरातची कंपनी, ऑनलाईन जाहिरात, मराठी माणसांना प्रवेश नाही. मी त्यांना सांगतोय, सगळ्या गुजराती माणसांबद्दल माझ्या मनात आकस नाही, इकडे सुद्धा काही आले असतील, पण खास करून या मानसिकतेचे जे लोक आहेत त्यांना सांगतोय, महाराष्ट्रामध्ये जर तुमची कंपनी उघडी ठेवायची असेल तर मराठी माणसाला नोकरी द्यावी लागेल, नाहीतर तुमचं सुद्धा शटर आम्ही बंद केल्याशिवाय राहणार नाही. करा गाशा गुंडाळून निघून जा.